हॅलो.
हां, बोला ना.
सर नमस्कार, ज्ञानेश्वर मुळे बोलतोय बळीराजा यूट्यूब चॅनलकडून.
बोला ना, बोला ना.
सर, पावसाचा काय अंदाज राहील?
आज 20 जून तारखेला पाऊस निष्क्रिय होणार आहे. हे लाईव्हच्या माध्यमातून सगळ्यांना सांगितलं ऑलरेडी.
हो ना.
आणि पुन्हा एकदा पूर्व भागातल्या सर्व जिल्ह्यांना 23 तारखेला पाऊस ॲक्टिव्ह होईल.
हं, हं. हं, हं.
त्याचबरोबर 22 तारखेला सुद्धा चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, हिंगणघाट, नागपूर, वर्धा तसेच जे काही यवतमाळचे परिसर आहेत आणि अकोला, अमरावतीचा जो काही भाग आहे यांना 70% व्याप्तीचा हा पाऊस असणार आहे.
हं, हं. हं, हं.
मात्र ही तारीख रविवारी येणारी आहे, म्हणजे उद्याच्या दिवस हा पाऊस तिकडे निष्क्रिय असेल.
हं, हं.
थोडाफार याही भागांमध्ये चंद्रपूरच्या 21 जूनला हा पाऊस दाखल होईल आणि रविवारी 22 जूनला ह्या भागांमध्ये पाऊस ॲक्टिव्हेट होणार आहे.
हं, हं. हं, हं.
23 जूनच्या एक दिवस अगोदर.
हां, हां. आता काल जर आपण जो कालचा जो लाईव्ह घेतला होता 17 तारखेचा, ते 18-19ला बऱ्याचशा भागामध्ये आमच्या इकडे पण पाऊस झाला, पण काही काही भाग सुटलेले आहेत सर.
आणि परिस्थिती, हां बोला ना. हां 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 हां.
हं, हं. आणि त्या भागातील
तर कसं आहे, मान्सूनचे जे वारे अति स्पीडने जात आहेत आणि त्यामुळे त्या अंदाजात मी सांगितलंय की जी व्याप्ती राहणार आहे या काळामध्ये ती व्याप्ती फक्त विदर्भ असेल, मराठवाड्यामध्ये असेल आणि किंवा पश्चिम महाराष्ट्र खानदेशात असेल, या काळामध्ये ही 45 ते 50% व्याप्ती आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे 50% भागांना तो ऑलरेडी पाऊस झालाच नाही.
हं, हं.
जर आपण 100% व्याप्ती सांगितली असती आणि जर पाऊस 50% भागात पडला असता तो सपशेल 50% भागांचा अंदाज हा चुकला असता. पण जे घडणार आहे पुढे त्याचा अंदाज दिला जातोय किंवा अंदाज दिल्यामुळे तो घडतोय असं काही नाहीये.
हं, हं. हं, हं. हं, हं.
बरोबर आहे का?
हो ना.
आता ज्या स्पीडला आपण 17 जूनला प्युअर बकाड होती, कुठेच थेंब नाही पडला.
हो ना.
पण त्यावेळेस 18 आणि 19 जूनला जी व्याप्ती सांगण्याचा प्रयत्न केला आहे त्या व्याप्तीप्रमाणे महाराष्ट्रात तो पाऊस झालेला होता.
हो ना.
आणि अशीच व्याप्ती परत एकदा ह्या 5-7 जिल्ह्यांना सांगतोय.
हं, हं.
22 तारखेला जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, हिंगोली, यवतमाळ परिसर, अकोला, अमरावती, चंद्रपूर जे काही पूर्व विदर्भातले जिल्हे आहेत त्यानंतर त्या भागांना हा पाऊस पुन्हा एकदा 70% व्याप्तीचा होतोय.
हं, हं. हं, हं.
म्हणजे थोडी 20% व्याप्ती पूर्व विदर्भामध्ये आहे आणि 40% व्याप्ती ही विदर्भाच्या वरच्या साईडला आणि खानदेश वगैरे भागात आहे.
हं, हं. हं, हं.
पण मराठवाड्याची परिस्थिती जी आहे ती जालना, हिंगोली आणि नांदेडचा पट्टा असेल, परभणी असेल, ही मागच्या 18 जून सारखी यांना कंडिशन पाहायला मिळणार आहे परत एकदा 22 जूनला.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि हे जे चित्र आहे हे सातत्यानं 25 तारखेपर्यंत चालत राहणार आहे.
हं, हं.
हां.
आता सर, आता जी पेरणी जी झाली आहे बहुतांश भागामध्ये, त्या शेतकऱ्यांना आता म्हणजे एक तर उगवण शक्ती झालेली आहे, सोयाबीन असेल, कापूस असेल.
हां हां हां.
आता म्हणजे एक तर पाऊस ज्यांना
निव्वळ 15 दिवस किंवा 20 दिवस बखाड नाही याच्यामध्ये.
हं, हं.
ज्यांच्या समजा पेरण्या झाल्यात ना त्यांना असं बिलकुल असं की निव्वळ बखाडच पडणार आहे, ती मोडायची वेळ असं काही होणार नाही याच्यामध्ये.
हां, हां.
फक्त आता 5-6 दिवसाचा प्रश्न राहिला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काल बघितलं असेल 19 जूनला बऱ्याच ठिकाणी पावसाच्या सरी कोसळत, वारं असताना सुद्धा.
हं, हं. हो ना. हं. हो ना.
परत एकदा 22 जूनला ती ऍक्टिव्हिटी होणारच आहे ना.
हं, हं.
त्यानंतर परत 2-3 दिवस कमी झाला की परत 25-26 जूनला कधी होणारच आहे.
हं, हं. आता आज उद्याचं काय?
तेव्हा चिंता काय याच्यामध्ये?
आज उद्याच काय अंदाज?
उद्याचं शेड्यूल जे आहे, उद्याचं चंद्रपूर याला थोडा दिलासादायक बदल पडेल, थोडा 10-20% भाग येईल, पण 22 जूनला जास्त भाग येईल.
हं, हं. हं, हं.
आणि बुलढाणा असेल, ह्या पट्ट्यातही कुठे मोठे पाऊस होणारच आहे.
हं, हं.
त्यामुळे काळजी करण्यासारखी मोठी कंडिशन नाही आहे. आणि सातत्यानं ऑलरेडी मॅसेजमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की जर हे जे बदल होणार आहेत ह्या बदलाबद्दलची माहिती देण्याचा प्रयत्न करतोय की अशा बदलांचा जो काही निर्माता जो आहे, हा पाऊस पडण्यामागचं जे कारण आहे हे झपाट्याने होणारा विकास आणि ह्या वाऱ्याला न अडवण्यात येणारं जे झाडांची संख्या आहे ही बिलकुल कमी झालेली आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
आणि हा काही 2025चा प्रश्न नाही, हा 2023 मध्ये होता, 2024 मध्येही बऱ्याच भागांमध्ये होता आणि 26 मध्ये तर याच्यापेक्षाही भयंकर परिस्थिती पडेल.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
ज्या भागांमध्ये विजांचा प्रमाण हे वाढत चाललेलं आहे, म्हणजे निसर्गाचा जो ऱ्हास झालेला आहे, हे मंदिरावरती वेळ आली विजा पडून घेण्याची, स्लॅबवरती वेळ आली आहे, शेडमध्ये सुद्धा विजा शिरून पडल्यात, अशी परिस्थिती झालेली आहे महाराष्ट्रामध्ये.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
तर जागतिक तापमानाकडे जर बघितलं तर पाऊस अशाच प्रकारचा बसत आहे.
हं, हं.
जुलै महिन्यात सुद्धा काही भागांना चांगला तर काही भागांना त्याही महिन्यात सोडणार आहे.
हं.
आपण याच्याबद्दलही स्पीक्स रेकॉर्डिंग नक्की घेऊयात.
हं, हं. आता गरमीच्या लेवलनुसार काही म्हणजे थोडेफार.
चालेल. मान्सूनच्या काळात गरमीची लेवल नसतेच.
हां, हां. हं. म्हणजे 22-23 पासून पुन्हा सुरू होईल का थोडाफार?
चालेल. हो हो.
चालते सर, धन्यवाद. ठीक.